ओवळा-माजिवडा विधानसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी नव्यानं शिधावाटप कार्यालयाची निर्मिती करण्याचा शासन स्तरावर प्रस्तावित निर्णय करण्यात आलाय. त्यामुळे मतदारसंघातील नागरिकांना शिधापत्रिकेच्या कामांकरिता हक्काचं शिधावाटप कार्यालय लवकरच मिळणार आहे. ओवळा-माजिवडा मतदारसंघाच्या हद्दीत ठाणे महानगरपालिका आणि मीरा भाईंदर महानगरपालिका या दोन महानगरपालिका येत आहेत. ठाणे शहराची लोकसंख्या अंदाजे 22 लाखांच्या आसपास तर मीरा भाईंदर शहराची लोकसंख्या अंदाजे 15 लाखांच्या आसपास आहे. या दोन्ही महानगरपालिकांमध्ये वेगवेगळ्या धर्माची, समाजाची लोकं राहत असून शहरी आणि आदिवासी भागात मोठ्या प्रमाणावर मजदूर, कामगार आणि नागरिक राहतात. यामध्ये अत्यल्प, मध्यम तसंच अल्प उत्पन्न गटातील लोकांचा समावेश असून त्यापैकी अल्प उत्पन्न गटातील म्हणजेच केशरी आणि पिवळ्या शिधापत्रिका धारकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. शहरातील दारिद्र्य रेषेखालील आणि अल्प उत्पन्न गटातील नागरिकांना अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या वतीनं शिधापत्रिकांच्या आधारे शिधा देण्यात येतो. ठाणे आणि मीरा भाईंदर शहराचा विकास झपाट्यानं होत असल्यामुळे तेथे नवीन गृहसंकुलांची बांधकामं मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. शहराची लोकसंख्या देखील मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे नवीन शिधापत्रिका बनवणं, शिधापत्रिकेमध्ये दुरुस्ती करून शिधापत्रिकेतून नाव कमी करणं आणि नाव वाढवणं, तसंच अनेक ग्राहकांचे शिधापत्रिका बंद झाल्यामुळे धान्य न मिळणं, केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून मिळणाऱ्या वैद्यकीय अथवा विविध योजनांचा लाभ घेता येत नसल्यामुळे ते पुन्हा सुरू करण्याकरिता 3 ते 4 महिन्यांचा कालावधी लागतो. ही सर्व कामं करण्याकरिता ठाणे शहरात एकतर मीरा भाईंदर शहरात आणि एक शिधावाटप कार्यालय असल्यानं तेथे नागरिकांची गर्दी होत असून कामांनाही अनेक दिवसांचा कालावधी लागत असल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. यावर उपाययोजना करण्यासाठी सर्व शिधावाटप कार्यालये डिजिटलायझेशन करणं तसंच लोकसंख्या वाढीच्या दृष्टीनं सक्षम महिला बचत गट आणि विविध कार्यकारी संस्था यांच्या माध्यमातून प्रत्येक विभागामध्ये शिधावाटप दुकानांची संख्या वाढवणं, दलाल मंडळींवर चाप बसवणं याकरिता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी 2024मध्ये स्थानिक आमदार या नात्यानं औचित्याचा मुद्दा मांडून विधानसभेला लक्ष वेधलं होतं. त्याची दखल घेऊन शासनातर्फे ओवळा-माजिवडा विधानसभा मतदारसंघात 36 फ ठाणे कार्यालय क्षेत्रातील 35 अ शिधावाटप दुकानं, 41 फ ठाणे कार्यालय क्षेत्रातील 14 अ शिधावाटप दुकानं आणि 41 फ भाईंदर कार्यालय क्षेत्रातील 34 शिधावाटप दुकाने असे एकूण 83 अ शिधावाटप दुकानांसाठी नवीन शिधावाटप कार्यालयांची निर्मिती करण्याचं शासन स्तरावर प्रस्तावित करण्यात आले असल्यानं नागरिकांच्या आणि शिधावाटप धारकांच्या दृष्टीनं मध्यवर्ती ठिकाणी शासकीय, निमशासकीय अथवा खाजगी जागेवर शिधावाटप कार्यालय उभारण्यात येणार असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं.